सगळ्याला नमस्कार ते, उद्या सुट्टी घेणारे गावाकडं उपचार घेणारे आंतरवाली शहाकडे कारण तिथं खूप समाजाच्या लोक आंदोलनाच्या संदर्भात ज्या रे आता सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंतच्या त्या संदर्भातलं काय निवेदन काही अनेक जे पाळायचे निवडून आणायचे याबद्दल बी इथं काहीच काम होत नाही आहे त्याच्यामुळं उद्या आम्ही त्यांना सुट्टी घ्यायचं ठरवलं की उद्या सुट्टी घेऊन सकाळी उपचार अंतरवालीतच घ्यायचे काल शरद पवार या ठिकाणी काय आले होते काही मराठा संघटनांच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊन आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी थेट कक्षपत्या करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मिळत असं शरद पवारांनी आश्वासन दिलं तो निर्णय मला मानला आता हे काय नुसते घुमाघुमी मराठ्याला खऱ्या गोष्टी आहेत का त्या काही अस्वसन मराठ्याला का कशाला आश्वासन द्यायचंय मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी दो मिळून आका द्यायचं असलं तुम्हाला जी एक जीव आहे तुमचा विकास आघाडी किंवा महायुती हे काय एकामेक का, पस गैरसमज पसरवण्याचं काम आहे हे ते कोणी असो मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो हे नुसती भमाभमी आहे द्यायचं आहे ना काय लागत नाही हो द्यायचं असल्यावर काही लागत नाही आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात मनात असल्यावर काहीही करता येतं मराठ्यांना द्यायचंय का नाही हे ठरवायचं उगच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायचं हे बरोबर नाही लाईव्ह नाही त्यांनी पार डोंगरावर दगडवर बसवू एका एक जाऊन आणि सुरू करा मोठ्या मोठ्या नाळून पण आम्हाला आरक्षण पाहिजे आमचा मुद्दा हे काय ही कोलाकोली हो दादा इतकं एड्यात नाही काढायचं चाळीस बेचाळीस वर्ष झालं याने त्याला म्हणायचं लाईव्ह करा त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा आणि यांची भेटी होतात कुठे बी आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत भाई लाईव्ह करा कसं करा आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही चार भीतीच्या आत बसा तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा, करा म्हणतो आम्ही आम्हाला पाहिजे आरक्षण बनवू आता काय होतं दादा ते काय म्हणले आले नाही हे काय म्हणते येतो म्हणजे काय आहे त्यांनी म्हणायचं ये ती येत नाहीत यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो हे काय आता हे खूप अवघड आहे ते आम्हालाच गोरगरीबाला बघावं लागणार हे काय करायचं सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतकत आहे दादा लय खतकत आहे आधी हे समजून घ्या ना समाजाला समाजात लय खतकत आहे मराठाच नाही म्हणत मी सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखे दिसतंय वेगळंच आणि रूप वेगळंच आहे तुम्ही प्रत्येकात खतखे धनगर बांधवात खतखे आरक्षणाच्या बाबतीत मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जातीत हे मुस्लिमात हे सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखे त्यांना नाही कळायचं जाऊ द्या आम्हाला काय घेणं नाही त्यांना नाही तर नाही कळ फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं आता लोकांना सहज कळतंय सहज म्हणतोय मी सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं सहज कळतं लोकांना विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनियचे जनतेला हे सहज कळतं माणसाला सहज हा पहिल्यांदा होतं व थोडंसं अशिक्षितपणा होता आणि आमचे आजोबा पंजोबा होते आता अहो पाच पाच वर्षाची एक रुग्ण झाली लगेच कळतंय कोण या बॉर्डरचा या बॉर्डर कसा थोका आणत मी पवार हे आत्ताच सांगितले हे कोणाचेच नाही गोर गरिबाला न्याय द्यायचा असला तर एकत्र येणे एवढी संधी आहे आणि आपण आपल्या जातीला न्याय मिळून घेणे त्या गावची यात्रा असते आमच्या आणि गावातून प्रत्येकजण बाहेर गेलेला कुठेही असो नोकरीला व्यवसायाला तर त्या दिवशी दर्शनाला येतो कारण त्या गावात मोठमोठाले मंदिर पण आहेत आणि संतभूम महंतांची एक परंपरा आहे तिथे की तिथं मातांग ऋषी गौतम ऋषी असे मोठमोठ्या ऋषींचे आश्रम त्या मातुरे गावात आहेत महादेवाचं मोठं भालकेश्वर म्हणून मंदिर आहे तिथं पिरांचे सुद्धा मंदिर आहे तर त्याच यात्रेच्या निमित्तानं दर्शनाला तिथं गेलो होतो काल दर्शन काल गावाकडे जाऊन घेतलं कारण ते मूळ गाव आहे त्यामुळं दर्शन घेतलं पुन्हा इथं वापस आलो थोडं काल गेल्यामुळं दौऱ्यात तिकडं तब्येत माझी घामंत ना आले आणि खराब झाली परंतु आता कामं पुढचे लय करायचे आहेत म्हणून आज काल आणि आज उपचार घेतला उद्या त्याला सकाळी पुन्हा सुट्टी घ्यायची आणि अंतरवालीत जायचं अंतरवालीत किंवा शहागरला उपचार घेत राहायचं पण काम काम सुरू लई लय सुरू आहे बाबा ते त्याच्यावर जास्त भर द्यायचा किती दुखलं तरी जातीला न्याय द्यायचा त्यामुळं कामावर भर द्यायचा जागेवर तिथं कसा लाईन घेणं व्हायना पण काम उद्या सुट्टी घेऊन काम सुरू केलेलं सुरूच ठेवायचं नाही नाही सागर म्हणजे दवाखाना आहे म्हणून असं बोललं किंवा अंतरवालीतच येणार डॉक्टर आणि एखादी जायची वेळ आली तर सागरला उपचार घ्यायचे परंतु अंतर्वालितच सगळं काय ते अंतर्वालितच आणि ते कार्यालय आता हे काय असतं आता नाही समाजाला देणार म्हटल्यावर मायापुढं काय पर्याय सांगा काय पर्याय जर मी आत्ताचे दोन उपोषणं केलेत मी पहिले उपोषणात सांगित होतो बाबा मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं का आम्हाला काय देणं घेणं आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या यांनी दिलं नाही तर आमच्या पुढं काय पर्याय गोरगरीब मराठ्यापुढं सांगा आमचे लेकरं मरू द्यायचे मग बिना आरक्षणाचे आम्ही मग आता आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्चीत ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसे मिळून देते त्यांना तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार आम्ही काय करावं पर्याय काय आमच्या सांगा कुणीही सांगा ह्यो पर्याय तो आम्ही करतो काय चूक आहे समाजाची किंवा माझी तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे पर्याय काय म्हणून तिथून शहागडच्या त्या फाट्यावरून तिथून आपण तिथं कार्यालय की सगळ्या राज्यातले आता तिथून येणं जाणं होईल कारण एवढी वर्दळ सगळीच अंतर्वळीत अंतर

आरक्षण मिळवणे किंवा पाडीन पाडापाडी करणे त्यावेळेस त्यांना कळन हे अवघड असतं मग एक तर बरं का हे त्यांच्या आजूबाजूचे आहेत ना हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही त्यांचं काम मिळू शकतं त्यामुळे बघायला मिळत नसतं हे एकाचं दोन तिसरं तीसर सांगत असतं आम्ही विरोधक नाही मानला आम्ही हजार बारे सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या हे मराठी तुम्हाला डोक्यावर येऊन नसते काय आहे हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत काही वर हे त्यांना काहीतरी मिसगाईड करते आणि यांनाच हेच जुळून द्यायना म्हणजे रोष निर्माण करते ती विनाकारण आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडीला विरोधक मानलं ना महायुत नाही दिल्यावर आम्ही काय करणार हे जे माग मागच्या दारातून येतात ना की नुसती एकमेकाला गैरसमज पसरून देते आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता आम्ही ओळखले त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आता त्यांना काय बोलाव काय करावं काय सुचतच नाही कारण हे मराठ्यांची जी सोनामी उसळली ना या लाटीत ना अशी होरगडू होरगड जाणार आहे ते त्याच्यामुळे यांना आत्तापासून सुचवणार मुगम बोलतीत कुंकड बी काही बी शेवटी खुश करायला लागतं दादा समोर चाल बाबा शेवटी खुश करायला लागतं नाही तर दुसऱ्या बारीने मिळत नसतं शेवटी एखाद्या दुकानदाराकडे गेल्यावर सुरुवातीला गोडच बोलायला लागतं दुसऱ्या बाहेर उधारी घ्यायची असली तर हे दुकानदार एखाद्या गेलं ते बरोबर त्यांना माहिती आहे उदार कवा मागायचं का करायचं खुश कसं करायचं समोरच्याला लाईचा आभरे माणसं असते आणि हेच मूळ मालकाचा मूळ मालकाचा कार्यक्रम लावते हेच असं बरंच पक्षात घडलेलं आहे ते मागवून पक्षाच्या मूळ लोकांना हो बऱ्याच वेळेस संपवलेल्या प्रकाश आंबेडकर असं म्हणले की कोणताच मग गेला पाहिजेत ना सगळेच घेतात ना मला तर एका दिसा ना आमच्याकडे आल्याला आणखी पाठबळ द्यायला मराठ्याचा नेता एक विधी आहे ना एक पण माझ्या समाजाला पण सगळेच घेतात सगळा ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तिथे सगळे सगळे एकत्र आलेत म्हणजे आणलेत त्यांना दोष देण्यापेक्षा छगन भुजबळणं मग मराठ्यांनी काय येऊ नये त्यांना जर त्यांचा एवढा स्वाभिमान आहे जातीचा गर्व तर मराठ्यांच्याही आमदार मंत्र्यांना का खासदारांना गर्व असू नये का स्वाभिमान असू नये ती पण आरक्षणासाठी आम्ही कुठं जातीवाद करायला म्हणाल स्वतःच्या जातीच्या लेकरासाठी त्यांनाही गर्व असला पाहिजे बाकीचं म्हणजे माहित नाही त्याच्याबद्दल काय बोला तुमचा सगळं ओपन आहे ना पाठिंबा समर्थन असणार नसण्याचं काही गरजच नाही गरजच नाही ना काय कोणाला पाहिजे समाजाला किंवा कोणत्या नेत्याला काही विचारायचं असेल तर लाईव्ह मीडिया पुढं रोज कोणत्या मीडिया कोणत्या नेत्याला माहिती पाहिजे तर मीडियाच्या बांधवांकडून आई तर नुसतं ओपन कर तुला पहिल्या दिवसापासून आंदोलनापासून आज पोहोच सगळं दिसल काय विचारायची गरज जी, आहे कोणाचं काय झालं कोणाचं काय नाही झालं हे हे राजकीय लोकांचे डाव आहे बस एवढंच माझं म्हणणं आहे हे फक्त आणि फक्त राजकीय लोकांचे डाव आहेत या राजकीय लोकांना माझा मराठा एक झालेला पचनी पडत नाही काय असतं एवढा मोठा समाज एकत्र आला आहे कधी न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या कधी न मिळणाऱ्या मग आम्हाला का याच्यात कसं काय करता येईल आता आपण काय केलं पाहिजे मग माहिती असलं तरी म्हणायचं मा आम्हाला माहीत नाही असं म्हणजे नेत्यांनी म्हणायचं आम्हाला हे माहीत नाही ते सांगा कसं आहे किंवा याबद्दल काय चर्चा झाली ती माहीत नाही आज चर्चाच लाईव आहे चर्चाच सगळी लाईव्ह आहे ज्या नेत्याला बघायचं त्यांनी लाईव्ह बघ काय मागण्यात काय ठरलं आहे सरकारचं आमचं काय ठरलं आहे ते बी लाईज बघ ते बी लाईज बघ काय सरकारने आम्हाला श्वसन दिलं ते आहे आम्ही त्यांना कशासाठी हा म्हणलो ते, ते लाईव्ह आहे आम्ही त्यांना कशासाठी नाही म्हणलो तर हे पण लाईव आहे समाजासाठी सुद्धा या समाजात जर कोणाला काही गैरसमज असला समाजात बी आम्हाला हे माहीत नाही तर सगळं लाईव आहे जर एखाद्या समाजाला वाटलं असेल आम्ही नेत्याला विचारतो कोणच्या बी म्हणतो आम्ही ह्याच आजच्या ह्याच्यावर उत्तर नाही देत मी की आम्हाला माहीत नाही माहीत नाही तर मीडियाला लाईव आहे हा नाही मीडियाच्या बांधवाच्या समोर सगळं ठरलेलं आहे त्यामुळे कोणचा समाजातला माणूस म्हणू शकत नाही की आम्हाला ही गोष्ट माहीत नाही कारण सगळी ओपन

मला कसं सांगता येईल ते काय पण मी एवढं सांगू शकल समाजाला जर काय माहिती पाहिजे असली तर लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून अकरा महिने होते उद्या एकोणतीस तारखेला लाईव्ह आहे आणि सरकारमधल्या किंवा विरोधी पक्षातल्या कोणाला नेत्याला कोणाला जर माहिती पाहिजे असली तुमची चर्चा काय झाली काय आश्वासनं ठरलेत काय शब्द एकमेकाला दिलेत तर ते लाईव्ह आहेत मी किंवा माझ्या समाजानं काय सरकारकडे मागणी केली ही लाईव्ह आहे कशात हा म्हणलो आम्ही कशात नाही म्हणलो लाईव्ह आहे सरकार आम्हाला कशात हा म्हणलंय कशात नाही म्हणलंय हे आहे म्हणजे आठवणीत आणतो भाऊ आता सांगतो माहितच नाही थांबा था। ध्यानात आणतो कोण कोण होते मग दिसते हे म्हणायची गरज नाही लई खरंच सांगतो मी मला मी खऱ्यानेच नशीब आणि की मी बोलताना बी इमानदारीना मिडियाच्या बांधवांच्या समोर सगळं बोललो काही मागं पुढं ठुलं नाही म्हणून आज क्लिअर चित्र आहे स्पष्ट एक जर माणूस म्हणला समजा समाजाचा मानला किंवा नेता मानला आम्हाला मा काय माहीतच नाही बघ टी व्हीवर जाऊन यावी काढून म्हणजे वळवळ करायला जागाच नाही आहे वळवळ करायला जागाच नाही मी सांगितलं का नाही ते चाल बरोबर तिथंच हे लोक फक्त गैरसमज पसरविणार सत्ताधारी असू विरोधक असू कोणची जात असू द्या मराठीच असू द्या त्याच गैरसमज पसरवणार धनगर बांधव असू द्या त्यांच्यात गैरसमज दोघांत पसरवणार कोणची जात असू द्या मुस्लिम दलित जातीत पसरून टाकणार गैरसमज यांचं कामच असतं ते आणि त्यातच जे शिष्य होते तो व्हायचं का असं बघत असते ते आपल्याला मी आणि झोत कोणी नाही ना फुटत बगारे असं होतंय का पण ज्याला कोणाला माहिती पाहिजे त्याला लाईव्ह चर्चा आहे ना रोज सरकारला कोणाला काय माहिती पाहिजे विरोधी पक्षाला काय पाहिजे तर अकरा महिन्यापासून लाईव आहे मीडियाच्या माध्यमातून बघ सरकार आम्हाला काय म्हणलंय आम्ही त्याला काय म्हणलो विचारतो कशाला मला काही माहित नाही किंवा मला येऊन सांगा आता आम्ही काय ते आम्हाला करायच्या येऊन सांगायचं मी सांगायचं हमाल्या करायच्या किंवा माझ्या समाजाने हमाल करत बसायचे नेत्याचे का माझं स माझ्या समाजानं आता काय नेत्याच हमाले करायचं एखादा कसा नेता येईल म्हणून मला कधी माहीत न राव सांगा म्हणजे माझ्या समाजाने का तुमच्या हमाल्या करायचा हां माझ्या समाजाला काय स्वाभिमान नाही माझा एक एक माणूस गरीबापासून श्रीमंत माझ्यासाठी मोलाचा आम्ही काय तुमचे मोकळे नाही तुम्हाला माहिती सांगायला सत्ताधारायला आणि विरोधक कारण तुम्हाला बघायचं तर लाईव्य बघा सरकारचं नामचं का काय ठरलं किंवा काय नाही ठरलं आम्ही कशात थांबलो नाही म्हणून हे गैरसमज पसरायचं काम आहे आणि जर कोणाला काही शंका असली सरकारला किंवा विरोधी पक्षाला लावी येऊन बघ समाजात कोणाला असेल तर आपण लावी चर्चा केलेली बंधाराच्या अडकायच नाही सगळं उघडं ओपन त्यामुळे शंका कुशंका नाही आहे आणि म्हणून समाजाचा विश्वास आहे समाजाला वाटतं सगळं ओपन बोललेलं ना सगळं व्यासपीठावर चर्चा झालेली आहे ना मग आता बाकीचं काय विचारायचं म्हणजे ती समाजासाठीचा सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट पण आहे विश्वासाचा पॉईंट पण आहे की समाजाला वाटतं ही चर्चा व्यासपीठावर झालेली त्यामुळे आपण आता काय काय कोणाला माहिती द्यायची आणि द्यायची असेल तर त्याला गाती तिथून घेता ये ना का ते नाटक समजू आपण त्यांचं विरोधीचं आणि सत्ताधाऱ्यांचं हे नाटक हे है मराठ्यांसाठी आणि मराठ्यात गैरसमज पसरण्यासाठी ह्या दोघांचं चाललेलं हे नाटक आहे शंभर टक्के ठरून षडयंत्र आहे त्याला मी, करू मी हो पुना -पुना काय करू आता मी काय सांगू सरकारनं काय करावं काय नाही इथं फक्त मराठ्यांबद्दलचा विषय कोणत्या नेत्याला पुन्हा पुन्हा तिथं येतोय आपण कोणत्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या तर त्यांनी अकरा महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे व्यासपीठावर ती बघावी आणि त्यातून बघावं समाजात कोणाला जर वाटत असलं ही गोष्ट माहीत नाही तर ती पण लाईव येईल त्यामुळे गैरसमज असायचं काही कारण नाही हां कोणाला जर वाटत असलं ही दुरुस्ती करू येऊन सांगा दुरुस्ती करू सगळ्या समाजात जेव्हा शरद पवारांना जाऊन भेटले होते जा तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं मला प्रक्रियेत घेण्यात येत नाहीये आणि मला माहिती नाही सरकारने पाटलांना काय काय आश्वासन दिले त्यामुळे तुम्ही सरकारला विचारा की त्यांनी काय आश्वासन दिलं अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली त्या भेटीमध्ये आणि आज पुन्हा त्याच पद्धतीने शरद पवार बोलतायत याला दोघ कसं बघतात गैरसमज समाजात षड़यंत्र रचून गैरसमज पसरायचं पण मग समाज नाही विचार हो खरं सांगतो मला स्वाभिमान वाटतो असा समाज माझा मराठा ते समाज की त्यांना काही सांगायची गरज नाही कारण त्यांना माहिती आहे जी जी आमच्याकडून समाजाकडून चर्चा झालेली व्यासपीठावर लाईव्ह झालेली ओपन हा त्यामुळे समाज आंधारात मी ठेवलेला नाही समाजाला माहिती आणि आंधारात ठेवून काही केलेलं नाही काय निर्णय घेतलेत जरी ते प्रत्यक्ष समोर नसतील बरं का ते प्रत्यक्ष समोर नसतील तरी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून घराघरातल्या मराठ्यांनी ऐकलेलं आहे की काय चर्चा झालेली आणि काय नाही झालेली त्यामुळं सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी किती गैरसमज पसरिला तरी मराठ्यात गैरसमज जाऊ शकत नाही कारण सगळ्यात हे सरकारचं नाटक हे षडयंत्र हे गैरसमज पसरायचं शरद पवारांच्या सत्ताधारी आणि विरोधक पसरवतायत संघटना नाही म्हणून हे पसरवत आहेत मुद्दा म्हणून दोघं जण दोन्ही सत्ताधारी पण आणि विरोधक पण माहिती सगळ्या दोन्हीला आता मला सांगा कोणत्या मराठ्यांना माहित नाही आमच्या सगळ्यांना माहिती की काय चर्चा झाली ती ओपन झाली आणि सत्ताधारी विरोधक करत नाहीत हे बी मराठ्याला माहिती म्हणजे दोन्ही बाजू मराठ्यांना माहिती की सत्ताधारी आणि विरोधक हे आरक्षण मराठ्यांना रु देत नाहीत आणि मराठ्यांना जर काही आरक्षणाच्या बद्दलच्या चर्चेची माहिती पाहिजे असली तर ती लाईव्ह ओपन झालेली व्यासपीठावरती म्हणजे इथं दूध दुद दूध आणि पाणी का पाणी सरळ आहे इथं आडकाठी नाही काय नाही काय नाही काय नाही हे सत्ताधारी विचित्र असतात आणि विरोधक सुद्धा विचित्र असतात पण माझा समाज लय हुशार हो लय हुशार समाजाला माहिती आहे लय विचारची झालेली व्यासपीठ झालेली हे गैरसमज पसरायला लागलेत काय ऐकायचं नाही हे न्याय द्यायचं समाज हुशार हे चा सगळं चालू पण आहे समाजाला येड्यात काढायसाठी पण समाजले हुशारी समाजाला माहिती सगळ्या चर्चा ओपन झालेल्या सगळ्या चर्चा ओपन झाल्यात काय आश्वासन सरकारनं आम्हाला दिलीत हे मराठ्याला माहिती हे आमच्यात गैरसमज पसरत आहेत पण मराठ्यात कवाच जाहीर सांगतो गैरसमज होणार नाही कधी नाही जे जे काय माहित नाही त्याच्यावर नाही बोलाय बोलणार बोलता, फायदा मी कोणालाच नाही म्हणतो हे दोन्ही सारखेच येत पण माझा समाज हुशारी विरोधीत असलाच सत्ताधारीत असलाच यांना गोरगरिबाला मिळू द्यायचा नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या जातीधर्माला मिळू द्यायचं नाही आणि मराठा समाज माझा हुशारी आहे लाईव्ह चर्चा आहेत त्यांना माहिती व्यासपीठावर चर्चा केलेली सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही स्वतःच्या जातीच्या मुलाच्या बाजूनं लढणार आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे राईट त्यात काही बदल नाही दिला आम्हाला तर ठीक नाही दिलं तर पाडायचे कि उभा करायचे मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेलं आहे धन्यवाद <laughs>